News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आगडगाव श्रीक्षेत्र काळभैरवनाथ मंदिरात 2500 किलो आंब्याच्या रसाचा भव्य महाप्रसाद, 150 महिलांनी 20,000 भाविकांना दिला भक्तिभावपूर्ण अनुभव. अहिल्यानगरपासून 20 किलोमीटर अंतरावरील प्राचीन श्री काळभैरवनाथ मंदिर आगडगाव येथे यंदाही 2500 किलो आंब्याच्या रसाचा महाप्रसाद भाविकांसाठी प्रेमपूर्वक तयार करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मे महिन्यात विशेष आयोजन करण्यात आले होते. आगडगावसह देवगाव, कात्रड, टोकेवाडी, रतडगाव येथील सुमारे 150 महिलांनी एकत्र येत हा महाप्रसाद तयार केला. सकाळपासूनच हजारो भाविक मंदिरात दाखल झाले होते. दुपारपर्यंत तब्बल 10,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, तर दिवसभरात हा आकडा 20,000 पार गेला. महाप्रसादात आंबारस, चपाती, पुरी, आमटी व भात यांचा समावेश होता. सायंकाळी कीर्तनाच्या कार्यक्रमाने भक्तिमय वातावरणात समारोप करण्यात आला. या भव्य उपक्रमाचे नेतृत्व मंदिर अध्यक्ष बलभीम कराळे यांनी केले. एक भक्तिभाव, एक चव आणि हजारोंचा आशीर्वाद असा होता यंदाचा आगडगाव महाप्रसाद.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ आगडगाव या ठिकाणी दरवर्षी मे महिन्यामध्ये आमरसाची पंगत दिली जाते. अन्नदान तुम्हाला माहीतच आहे, हे 2004 पासून आजतागायत चालू आहे आणि या अन्नदानामध्ये काहीतरी बदल असावा म्हणून आपण दरवर्षी मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये आमरसाची पंगत देत असतो आणि ही आमरसाची पंगत आज या ठिकाणी संपन्न होत आहे. संपन्न होत असताना या आमरसासाठी जे आंबे या ठिकाणी आपण आणली ती सर्व केशर आंबे आहेत आणि ते जवळजवळ 2500 किलो आहेत आणि 2500 किलोचा आमरस हे सर्व बनवण्यासाठी आपल्या आगडगाव आणि आगडगावच्या शेजारील असणारे टोकेवाडी, रतडगाव, देवगाव, त्याचबरोबर कात्रड येथून सुद्धा महिला जवळजवळ 150 ते 150 महिला या ठिकाणी आमरसासाठी ज्या चपात्या आहेत, पुऱ्या आहेत, हे बनवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि मेजवानी अलगच आहे, अलग या प्रकारची आहे. आमरस, पुरी, चपाती, भजी, त्याचबरोबर आमटी आणि भात आणि एक गोड पदार्थ अशा पद्धतीचा आमरसाचा एक मेनू या ठिकाणी आज ठेवण्यात आला आणि याला भरपूर उदंड असा भक्तांचा प्रतिसाद आहे. या ठिकाणी निसर्ग जो आहे तो एकदम पावसाचा आहे आणि पावसाच्या सरी येत आहेत, परंतु भक्तांची रीग मात्र जशा पावसांच्या सरी आहेत तशाच पद्धतीने या ठिकाणी कालभैरवनाथ मंदिराकडे आकर्षण करत आहे.
आणि आकर्षण करत असताना आत्तापर्यंत जवळजवळ 10 ते 11 हजार भाविकांनी आमरसाचा या ठिकाणी लाभ घेतलाय आणि आमरसाचा लाभ घेऊन हा एक या ठिकाणी असणारा उपक्रम, हा एक उल्लेखनीय उपक्रम या अन्नदानामध्ये येतो. म्हणून अन्नदान आपल्याला करायचं असेल, अन्नदानामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपण या श्री क्षेत्र आगडगावच्या ठिकाणीच आपल्याला अन्नदानाची भूमिका आपल्याला स्पष्ट करता येईल. कारण जगाला अन्नदान काय आहे हे आगडगावकडून शिकावं अशा पद्धतीचं अन्नदानाचं महात्म्य महत्त्व या ठिकाणी दिले गेलेलं आहे आणि त्याचाच एक प्रत्यय म्हणून आपण आज आमरसाची पंगत ठेवलेली आहे. सर्वांनी आतापर्यंत आलेले आहात. संध्याकाळी आज या ठिकाणी कीर्तन आहे. देवगडचे स्वामी गिरीजी महाराज यांचं कीर्तन आहे आणि कीर्तनानंतर पुन्हा एकदा जी कीर्तन येते त्या भक्तांसाठी आमरसाची पंगत आहे. अशा प्रकारचा मेनू या ठिकाणी ठेवला. आपण या दुसऱ्याला सांगा आणि महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्या. जय काळभैरव.